नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली आहे two in one recipe. आपण ही चटणी म्हणूनही उपयोगात आणू शकतो आणि मसाला म्हणून सुद्धा. आपण ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत चटणी म्हणूनही खाऊ शकतो. चवीला खूप छान आणि मस्त लागते. त्याचबरोबर वेगवेगळ्या भाज्यामध्ये आपण हे दोन ते तीन चमचे मसाला म्हणून टाकू शकतो, त्यामुळं भाजीही खूप छान आणि मस्त चविष्ट होते. आता मी ही रेसिपी कशी केली आहे पाहण्यासाठी चला तर मग बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करायला विसरू नका. या ठिकाणी मी तीन पदार्थ घेतलेले ही चटणी किंवा मसाला बनवण्यासाठी एकदम छान आणि मस्त टेस्टी होते. यासोबत आणखीनही साहित्य आहे ते मी पुढे रेसिपी सांगणारच आहे. आता मी या ठिकाणी एक वाटी भरून खोबऱ्याचे काप घेतले, सुकं खोबरं आहे आणि एका वा एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे आणि एका वाटीत तीन चमचे तीळ घेतलेले आहे. आता तुम्हाला तीळ जर घ्यायचे नसेल तर फक्त खोबरं आणि शेंगदाण्यापासूनही चटणी किंवा मसाला तुम्ही बनवू शकता, खूप छान आणि मस्त होतो. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून दिली, त्यामध्ये तेलाच्या कॅनीतील पळीने दोन पळ्या तेल टाकून घेतले. तेल थोडेसे गरम होऊ देऊ. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा भरून जिरे घेतले. जिरे थोडेसे परतवले की त्यानंतर त्यामध्ये जे शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे टाकून द्यायचे. हे शेंगदाणे जवळपास आपल्याला या तेलामध्ये एक ते दीड मिनटं परतून घ्यायचे आहे. एकदम कमी गॅसवर दोन एक मिनटं हे शेंगदाणे छान असे परतून घेतले की त्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकून द्यायचे. हे डाळवं घेतलं, जवळपास तीन ते चार चमचे डाळवं घेतलेलं आहे एक छोटीशी वाटी भरून. एक छोटीशी वाटी भरूनच मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या. लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा कमी किंवा जास्त करू शकता, पण चटणी किंवा मसाल्यामध्ये लसूण जास्त असेल तर चव खूप छान आणि मस्त लागते. आता हे सर्व साहित्य मिडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं. हे बघा, तीन ते चार मिनिटांमध्ये मिडियम गॅसवरती एकदम छान आणि मस्त हे सर्व साहित्य भाजलं गेलं. खोबऱ्याचा कलरही चेंज व्हायला लागलेला आहे, डाळवंही छान असं भाजलं गेलं. आता आपल्याला यामध्ये आणखी काही मसाला टाकून घ्यायचा आहे. आता मात्र गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि राहिलेला सर्व मसाला मी यामध्ये टाकून देते. मी या ठिकाणी दहा ते बारा या चपाटा मिरच्या घेतल्या, त्या भाजायला सोप्या जावा म्हणून त्याचे तुकडे करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची घेऊ शकता. तीन चमचे तीळ घेतले, तेही टाकून दिले. पाव चमचा हळद, पोहे खायच्या चमच्याने हे सर्व साहित्य मी मोजून घेतलेले आहे. दीड चमचा लाल तिखट घेतले, कारण ही चपाटा मिरची जास्त तिखट राहत नाही म्हणून हे तिखट घेतले. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वेगळे म्हणजे बेडगी मिरचीचेही टाकू शकता कलर येण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकून दिले. आता एकदम कमी गॅसवरती फक्त एखाद मिनिटभर हे सर्व साहित्य परतून घ्यायचे, जास्त वेळ परतवायचे नाही कारण ठसका वगैरे उठू शकतो म्हणून. हे बघा, एकदम कमी गॅसवर एखाद मिनिटभर परतवलं की नंतर गॅस बंद करून मी लगेच हे कढईतून एका प्लेटमध्ये थंड व्हायला काढून ठेवते. कढईमध्येच ठेवायचं नाही थंड व्हायला, कारण खूप ठसका उठू शकतो, यामध्ये आपण तिखट टाकलेलं आहे त्यामुळे. हे बघा, या ठिकाणी मी सर्व साहित्य प्लेटमध्ये काढून घेतलं. आता हे जवळपास दहा ते पंधरा मिनटं थंड होऊ देऊ. जवळपास पंधरा ते वीस मिनिटांमध्ये सर्व साहित्य छान असं थंड होतं. मी आता मिक्सरचं जे छोटं चटणीचं भांडं आहे त्यामध्ये आता हे सर्व साहित्य थोडं थोडं टाकते आणि बारीक करून घेते. जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त जाडही नाही ठेवायचं.
हे बघा, मी या ठिकाणी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला चटणी म्हणूनही उपयोगात येते आणि मसाला म्हणूनही दोन ते तीन चमचे भाजीला टाकले की खूप छान आणि मस्त भाजी होती. यापासून तुम्ही भरव भरलेलं दोडकं, वांगं, गवारीच्या शेंगा वगैरे करू शकता आणि पोळीसोबत, भाकरीसोबत, इवन भातावर टाकूनसुद्धा ही चटणी म्हणून खाऊ शकता. खूप छान आणि मस्त लागते चवीला. ही रेसिपी नक्की तुम्ही अशा पद्धतीने करा, खूप छान आणि मस्त होते. आता मी अशाच पद्धतीने सर्व चटणी करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, सर्व चटणी म्हणा किंवा मसाला म्हणा तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर एखाद्या बरणीत भरून ठेवायचा. चवीला एकदम छान आणि मस्त होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका, म्हणजे माझ्या अशा वेगवेगळ्या सोप्या रेसिपी तुम्हाला बघता येतील. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.